एकच जो OBC की बात करेगा
वही देश पे राज करेगा.
जो OBC की बात करेगा
वही देश पे राज करेगा.
OBC, मी OBC संघटना तालुका अध्यक्ष बाबाराव दरगेवार. आज आमच्या OBC संघटनेमार्फत हिमायतनगर तहसील येथे निवेदन देण्यात आले आहे. आमचे OBC नेते लक्ष्मणजी हाके साहेब तथा वाघमारे साहेब यांनी आज वडीगोद्री येथे उपोषण मांडून 8 ते 9 दिवस झालेत, तर सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. जर त्यांच्या तब्येतीची काय जर बरं वाईट झालं तर त्यांच्या होणाऱ्या नुकसानाची जबाबदारी हे शासनाची असेल. आणि मी शासनाला आमच्यामार्फत सांगू इच्छितो की जर आमच्या मागण्या, आमच्या नेत्याच्या मागण्या जर शासनाने मान्य नाही केल्या तर आम्ही बुधवारपर्यंत वाट बघू. बुधवारपर्यंत आम्ही निवेदनामार्फत शासनाला कळवलं, तर बुधवारपर्यंत जर आमचं उपोषण उठवलं नाही तर बुधवारची बाजारपेठ हे पूर्णपणे बंद ठेवण्याचा इशारा आम्ही शासनाला देत आहोत. आणि 5 मे 2021 रोजी जो न्यायालयाने निकाल दिला की मराठा समाज हा सर्व गोष्टीने तंदुरुस्त आहे, त्यांच्यामुळे त्यांना आरक्षण देता येणार नाही. या न्यायालयाचा सुद्धा अपमान शासन करत आहे. त्यांना शासनामध्ये दोन समाजामध्ये शासन हे भांडणं लावण्याचं काम करत आहे. आमच्या संघटनेमार्फत मी एवढं सांगू इच्छितो, जर आमच्या नेत्याच्या मागण्या जर पूर्ण नाही केल्या तर बुधवारपासून आम्ही पूर्ण बाजारपेठ बंद करू आणि प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात हेच वातावरण चालत आहे. या पूर्ण होणाऱ्या नुकसानाची जबाबदारी हे शासनाची आहे.
वडीगोद्री, जिल्हा जालना येथे लक्ष्मणरावजी हाके आणि नवनाथ वाघमारे हे कार्यकर्ते आणि OBC समाजाचे नेते OBC समाजावर जे शासनाने अन्याय करत आहेत की मराठा समाजासाठी सरसकट रिझर्वेशन आणि OBCतून रिझर्वेशन, त्याचबरोबर सगळे सोयऱ्याचा जो GR आहे हे रद्द करण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. जवळपास आज 8 दिवस त्यांना उपोषण झालेले आहेत आणि शासन आणि प्रशासनानं त्यांच्या उपोषणाची अजूनही काही दखल घेतलेली नाही आहे. त्यांची जी तब्येत आहे ती दिवसेंदिवस खालावत आहे आणि म्हणून हिमायतनगर तालुक्यातला सर्व जो OBC समाज आहे त्या सर्व OBC समाजात त्यांना पाठिंबा आहे. आणि शासनाने जर समजा बुधवारपर्यंत जर त्यांचं मागण्या ज्या काय आहेत त्या मान्य केल्या नाहीत आणि त्यांचं उपोषण जर सोडवलं नाही तर आम्ही सर्व हिमायतनगर तालुक्यातील जे OBC समाज बांधव आहोत ते आम्ही हिमायतनगरची जी बाजारपेठ आहे ती बंद ठेवण्यात येईल. त्याचबरोबर हिमायतनगर पण बंद ठेवण्यात येईल आणि याची काही जी जबाबदारी आहे त्या ठिकाणी ज्या काही घटना घडतील त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही, तर त्याला शासन आणि प्रशासन जबाबदार राहील. कारण का शासन आणि प्रशासनानेच हा जो खेळ आहे हा खेळ शासन आणि प्रशासनाने सुरू केलेला आहे, म्हणून आम्ही त्यांचा निषेध करतो, त्यांना विरोध करतो.